की आता पण पिल्ल मम्मी कधी कधी मला पण आहे ना.
करोड प करोडपतीला फोन केलता, काय नाही सांगितलं?
हा तू पण म्हणली. रुपयाचं जेवण. हॅलो सोना, हॅलो सोना, सोनाला बाई मला ना पैंजणान
बापरे, करोड रुपयाचं जेवण.
मला पाहिजे नंतर बाहेर.
आणि कोट रुपयाचं सोनान नाही, कोट रुपयाचं फोनान आणि कोट रुपयाचं सगळं सगळं पूर्ण भरून घे. आणि मला आहे ना कुलकुलान आई कसं म्हणा ना, असं नाही आवडत मला पण आवडतं. चॉकलेट
हा हा, तेच आहे.
तो
हम्म.
हॅलो, घरी ये, घरी. पण आमच्या घरात मुंग्या.
लगेच ठेवलं फोन पाच मिनिटात. हम्म. आईला फोन कर. अरे अमेराला फोन कर, अमेरा. हम्म, कर.
फोन उठत नाही, बॅटरी संपले.
उचलत नाही. अगं मान सोना असेल बॅटरी बघ.
ह्याला चार्जिंग लावते, चार्जिंग
ओ, काय झालं, काय झालं, काय <laughs> काय काय अ, काय काय होतंय, काय होतंय तुला, काय होतंय, काय काय करायचं, घ्यायचं आहे का, घ्यायचं आहे? <laughs> कॉमेडी करते.
की आता पण पिल्ल.
आईला फोन कर. अरे अमेराला फोन कर, अमेरा. हम्म, कर.
फोन उठत नाही, बॅटरी संपले.
उचलत नाही. अगं माझं सोनं असेल बॅटरी बघ.
ह्याला चार्जिंग लावते, चार्जिंग लावते.
ओ काय झालं काय झालं काय <laughs> काय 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 होतंय काय होतंय तुला? काय होतंय? काय काय करायचं? घ्यायचंय का? घ्यायचंय? <laughs> कॉमेडी करते.
काय ह्याच्यातला?
हा हा तेच आहे.
तो
हम्म.
हॅलो, घरी घरी पण आमच्या घरात मुंग्या.
लगेच ठेवलं फोन पाच मिनिटात. हम्म. हो, स्वागत आहे. अनु बसली तर अनुचं काय चाललंय?
मी ससा बनवते ससा.
हां तर अनु बघा ससा बनवते. अनुला
नाही, उंदीर उंदीर.
उंदीर मामा कसा अनुला स्कूलमध्ये शिकवलं असेल ना.
हा, ओ उंदीर मामा
तर इकडं पिल्लू पण हा अभ्यास करते. हे बघा काढले काहीतरी. चल दाखव ससा झाला का?
झाला आहे, एवढंच असतं.
कुठे?
इकडे इकडे बस इकडं
हां ओके बरोबर काढलंय तू ससा.
होत तसं तसं त्याला जोडी लावायची. मी जोडी माझ्या
पिल्लू तुला कोण सांभाळत नाही?
मी आद्याला समजणार नाही. मी पप्पाला समजणार नाही. अरे पप्पा मोठा, पप्पा ऑफिसला जाणार नाही.
तू कोणाला सांग?
पप्पा पप्पा छोटा आहे, मोठा झालाय.
हां तू कोणाला सांभाळणार?
मी मम्मी होणार. मी आद्याला, आराध्या
मम्माला सांभाळणार? अगं माझं आणि तू?
आराध्या माझ्या शाळेत आद्या आराध्या होता.
अगं माझं कोण होतं?
टीचर म्हणते आराध्या.
हो अरे वा. कोण? तू कोणाला सांभाळणार? तू कोणाला लक्ष देत? पिलू म्हणते माझ्याकडे लक्ष देत नाही अनु.
नाही, ती छोटीच नाही बेबी सारखी.
होय होय केवढे मग?
हा मग आता करणार मी आज. आज मम्मा पप्पा काय नाही गेलाय
बापरे. केक हॅपी बर्थडेचा.
माझा. अरे बलून,
हो ओ ते पण आणायचे. चॉकलेट, पेपर, फुगे, बलून्स
अरे वर लाईटचा लाईट इकडून अशी इकडून अशी इकडून विसरली.
आणायचे आणायचे.
मग कोणाला सांभाळणार तू? पिलूला नाही सांभाळत का?
नाही, ती छोटी नाही एव- एवढी.
हां.
अं, आता मोठी होत आली आहे.
हां, होय ना? होय पिलू.
मी आता समजणार.
ए, कुणाला सांभाळायचं तुला?
मग हे बघ मी काय लिहिलंय.
हां, काय पण काढत असते तू. हो का? पिलूने काय लिहिलंय? <laughs> उलट काढलंय.
<laughs> उलट.
बरं, असू दे असू दे. वन टू नीट काढ ना, बरोबर आहे का नाही?
मी ए बी सी डी काढते.
बरं, ए बी सी डी काढ.
मला माहिती कशी करते.
तर आज पिलूचा बड्डे हाय. पिलूचा बड्डे सेलिब्रेशन करायला करायचं आहे संध्याकाळी. पिलूला माझ्यातर्फे हॅपी बड्डे. पिलूचा वाढदिवस साजरा करायचा आहे. हां हां का दोघींनी शुभेच्छा दिल्या. पिलू thank you बोल तिला.
Thank you thank you.
Many many happy returns of the day.
पिल्लू असं मम्मा तिला पण कर.
हां, many many happy returns of the day. माझ्या पिलूचं आनंदी आणि आरोग्यमय वाढ
माझ्या अं,
वाढदिवस येऊ.
युक्तीचं पण होतं आज.
कधी? सच में?
नाही, उद्या उद्या.
मग कसं केला बड्डे?
युक्तीने मोठी बरीच चॉकलेट आणून घेतली.
हो.
बाबा ice cream ice cream ice cream.
हो.
ते मी माहिती कुठे खाल्लं? बस बसमध्ये दाखवलं नाही, असं चिमून खाल्लं.
तुला <laughs>
माझं समजा आता थोडंसं राहायचं बघ, एवढं एवढं राहिलं.
हां हां हां
मग खाल्लं, तोंड पुसलं आणि पाणी तोंडाला पुसलं आणि बाट बॉटल ठेवली.
हां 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 हां.
बॉटलनीच घेतलं होतं. बॉटल ठेवली आणि घरी गेली. सुटणार होती ना शाळा. मी म्हणलं आई टाकायला बसमध्ये खाऊन टाकते.
अगं मग हां.
झालं.
अरे पण माझ्या सोन्याला दिलं नाही ग, तुला नाही दिलं?
माझ्या शाळेत आहे ना काय होतं माहिती?
हम्म. हां.
टीचरने माझे पाय तुला कुंकू लावले.
अरे बापरे.
मला पण केलं तसंच. मला पण.
तुला कसं केलं?
मला पहिल्या बघ, मला असं केलं, असं मोठंच लावलं टिक्के.
हां, हे हे घ्या अंगावर आहे.
पण फोटो काढत होते ना टीचरचा बाई, पण ते असलीच नाही.
हां हां. अरे बापरे.
ते असे हे बघ, लयच लयच लय मोठी टिक्की घेतली आणि लावली, असं फेकलं फेकलं.
हम्म. हां हां हां
इकडे इकडं लागली टिक्की सगळी इकडं पायाला पायाला इकडे बी लयच टाकली.
हां. हो.
आणि अ, तांदूळ टाकणं लय सगळंच तांदूळ टाकून घेतलं मला.
हां हां. अगं माणसानं.
तिला तिला थोडंसं टाकलं
हो हो.
आणि पाया पडताना अशी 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 करत आली टीचर.
<laughs> कोण कोण? अयो.
मी टीचर मला वाटीमध्ये तांदूळ होतं.
हां.
मग म्हणलं की मला तांदूळ भर साडीमध्ये. मग तिने मग सगळं होईल, सगळं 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 असंच चाललंय तिचं सगळं टीचरचं.
<laughs> हां.
मग मज्जाच ना. युक्तीने तुला आईस्क्रीम नाही दिलं मग?
दिलं ना.
दिलं?
हा.
होय. बरं चला.
पण एक पोरगी होती, ती राहिली होती.
अरे बापरे, तिला नाही दिलं का मग?
मग सरने सांगलं की सगळ्याला मिळलं ना.
आता हिथं
हां.
मग म्हणलं की युक्तीला नाही मिळलं, युक्ती.
मग मी हे लिहिणार, मग हिथं हे
हो.
मग तिला देऊन टाकलं,
बघून काढणार.
हां.
मग ठेवलं.
हम्म.
युक्तीला पण पाहिजे होतं ना, युक्तीचा हॅपी बर्थडे होता ना, युक्तीला पण पाहिजे होते.
हो. हो ग.
आवडतं ना तिला कधी कधी.
अगं माझं सोनं. हम्म.
ती म्हणते की मग मी सुट्टीला खाणार, तोपर्यंत हे ना मी फ्रीजमध्ये ठेवते खायला.
हां. हो. बापरे.
सुट्टीला खाणार नाही ती म्हणते मला.
युक्ती मग लय छान आहे है ना. युक्ती तुझी फ्रेंड आहे का कोण?
माझी फ्रेंड आहे, तिची नाही आहे.
होय ना. हम्म. बरं चला, बाय बाय करा.
मी काय ते आज बनवलं नाही.
बाय. हां.
तुझं बघून काहीतरी करत असं.
काय करते?
मी काय ते बनवणार नाही, दाखवणार नाही, दाखवणार नाही.
अगं माझं सोनं. अरे दाखव ना ग राजा.
अरे ना.
मग काय सरप्राईज देणार आहेस का?
हा.
बरं ओके, सरप्राईज देताना व्हिडिओ काढू आपण ना. चला बाय.
आता आता आता
आत्ता काढायचा. बरं ओके, बाय बाय तर कर. बाय. पिलू, पिलू बाय.
आता काढूया काढूया. मी माहिती काय बनवते, एक मिनिट की.
हम्म.